अकोला शहरातील गडंके रोड परिसरातील मैदानात अकोला लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील यांच्या प्रचारार्थ खासदार इम्रान प्रतापगडी यांची जंगी जाहीर सभा संपन्न झाली. या सभेत प्रतापगडी यांनी भाजपवर जोरदार हल्ले चढवत जुमले देणाऱ्या भाजपचे वाभाडे काढले. लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून देशावर मोठे संकट निर्माण झाले आहे. एकीकडे जातीवादी भाजप संविधान बदलण्याची भाषा बोलत आहे, तर दुसरीकडे राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांच्या नेतृत्वात काँग्रेस संविधान वाचवण्यासाठी देशभर निरनिराळे आंदोलन वाचवित आहे. ही निवडणूक नसून ही मूल्यांची लढाई आहे. या लढाईत सर्व संविधान व राष्ट्रप्रेमी नागरिक मतदारांनी सहभागी होऊन भाजपला पराभूत करण्याचे आवाहन खासदार इम्रान प्रतापगडी यांनी केले. निवडणुकीत वीस कोटी खोट्या नोकऱ्या देण्याचे आश्वासन देणाऱ्या भाजपला तरुण वर्ग या निवडणुकीत मातीत गाडून टाकेल असा आशावाद त्यांनी यावेळी व्यक्त केला. राहुल गांधी म्हणतात की चारशे पार म्हणणारे भाजप दीडशेच्या आत जागा घेणार आहे. हे खरे असून भाजपची गर्दी व भाजपची जादू आता ओसरायला लागली असून अराजक माजवणारा भाजपला युवा शक्ती ही वठणीवर आणणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोलने काँग्रेसला विजयी करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. महानगर काँग्रेसचे नेते तथा मनपाचे विरोधी पक्षनेते साजिद खान पठाण यांनी साकार केलेल्या व महानगर काँग्रेसचे अध्यक्ष डॉक्टर प्रशांत वानखडे यांच्या अध्यक्षतेत संपन्न झालेल्या या जाहीर सभेत मंचावर अकोला लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर अभय पाटील, माजी राज्यमंत्री अझहर हुसेन, माजी राज्यमंत्री अनीस अहमद, माजी आमदार नतिकुद्दीन खतीब, माजी आमदार बबनराव चौधरी, अझहर हुसेन आदींनी आपले विचार व्यक्त करीत केवळ डॉक्टर अभय पाटील यांना विजयी करण्याचे आवाहन केले. इम्रान प्रतापगडी यांचे विचार ऐकण्यासाठी मतदारांनी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाचे संचालन मोहम्मद इरफान यांनी तर आभार मोईन खान मोंटू यांनी मानलेत. यावेळी मोठ्या संख्येने युवा शक्ती या मैदानात उपस्थित झाली होती.